नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 24 डिसेंबर 2025. तुरीच्या दरात झपाट्याने आपल्याला 150 ते 200 रुपयाची प्रति क्विंटल मागे आज आपल्याला वाढ पाहायला मिळाली आहे. मित्रांनो, पहा वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे जालना. लाल तुरीला आवक आलेली आहे 341 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 5500 रुपये, सर्वसाधारण दर 6350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7092 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. तुरीला आवक आलेली आहे 557 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6170 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6940 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. तुरीला आवक आलेली आहे 231 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6625 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6750 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. तुरीला आवक आलेली आहे 13 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6450 रुपये मिळालेले आहे. पुढील बाजार समिती मालेगाव. आवक आलेली आहे तुरीला 5 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला मालेगाव या ठिकाणी 6200 रुपयाचा दर मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आर्वी. लाल तुरीला आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6465 रुपये. पुढील बाजार समिती आहे चिखली. तुरीला आवक आलेली आहे 60 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 5700 रुपये, सर्वसाधारण दर 6275 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6850 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. तुरीला आवक आलेली आहे 406 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5500 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपयाचा मिळाला, तर जास्तीत जास्त दर मिळाला 6600 रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.